नमस्कार मित्रांनो, SY help Marathi चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, रेशन कार्डावर नवीन स्कीम आले आहेत, मी ते सांगणार आहे. जर तुमच्या घरामध्ये केशरी किंवा पिवळे रेशन कार्ड आहेत तर तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे. ती म्हणजे आता 2025मध्ये नवीन 2 योजना सरकारच्या मार्फत राबवल्या जाणार आहे. यामधून एका योजनेमधून 5000 रुपये मिळणार आहे, तर दुसऱ्या योजनेमाध्यमातून तुम्हाला 10,000 रुपये मिळणार आहे. जशी पेन्शन मिळते तशी तुम्हाला रेशन कार्डातून या 2 योजनेचा लाभ मिळणार आहे. त्यामध्ये यातून अजून काही नवीन योजना आहेत, यांच्यामधून तुम्हाला महिन्याला 3000 रुपये देखील मिळणार आहे. तसेच अनेक मोठे मोठे लाभ देखील मिळणार आहे. तर ते कोणते लाभ मिळणार आहेत व ते कोणकोणत्या महिलांना मिळणार आहेत, यासाठी कोणत्या अटी सरकारने लागू केल्या आहेत व कोण पात्रता आहे, याचे फायदे काय आहेत व कागदपत्रे तुम्हाला कोणती लागणार आहेत व तुम्हाला अर्ज कुठे भरावा लागणार आहेत. तुम्हाला जर हे 10,000 एका योजनेतून व दुसऱ्या योजनेतून 5,000 रुपये पाहिजे असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर आता सरकारच्या माध्यमातून या 2 नवीन योजनेत हे पैसे दिले जाणार आहेत, त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींना हा व्हिडिओ नक्की बघा. यामधील पहिला लाभ असा आहे की पिवळे किंवा रेशन कार्ड तुमच्याकडे असेल तर तुम्हाला यासाठी महिन्याला 10,000 रुपये मिळणार आहे. ही योजना सरकारच्या मार्फत नवीन योजना आली आहे, त्यामुळे सर्व रेशन कार्ड धारकांना महिलांनी या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. जर तुमची लाडकी बहीण योजनेसाठी पात्र आहात आणि तुम्ही आतापर्यंत लाडक्या बहिणीचे पैसे जर घेत असाल तर आता तुम्हाला या नवीन योजनेसाठी तुम्ही पात्र आहात हे लक्षात ठेवा. या योजनेच्या माध्यमातून तुम्हाला 5,000 मिळणार आहेत आणि एका योजनेच्या माध्यमातून 10,000 रुपये मिळणार आहेत. असे टोटल तुम्हाला 15,000 रुपये मिळणार आहेत. यासाठी तुमच्याकडे पिवळे व रेशन कार्ड असले पाहिजे. तुमच्या घरामध्ये तुमचे उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमी असायला पाहिजे आणि तुमच्या घरामध्ये पिवळे रेशन कार्ड किंवा केशरी रेशन कार्ड यापैकी कोणतेही एक रेशन कार्ड असेल तरच तुम्हाला या योजनेमार्फत तुम्हाला 10,000 रुपये मिळू शकतात. या रेशन कार्डाच्या माध्यमातून राज्यातील 2 कोटी 70 लाख महिलांना आता या योजनेमाध्यमातून 10,000 रुपये देण्यात येणार आहेत. तसेच अजून या योजनेच्या माध्यमातून 5,000 रुपये देखील येणार आहेत. मित्रांनो, या योजनेचा उद्देश काय आहे? राज्यातील शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यामध्ये आर्थिक मदत करण्यासाठी महाराष्ट्र शासनाने राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियम NFSA 2013 अंतर्गत समाविष्ट नसलेल्या शेतकऱ्यांसाठी रेशन कार्डावर पैसे थेट यांच्या बँक खात्यात ट्रान्सफर करण्याचा निर्णय घेतला होता.
कोणकोणते या योजनेत पात्र असणारे जिल्हे ती बघा. ही योजना औरंगाबाद, जालना, नांदेड, बीड, उस्मानाबाद, परभणी, लातूर, हिंगोली, अमरावती, वाशिम, अकोला, बुलढाणा, यवतमाळ आणि वर्धा या 14 जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी लागू होण्याची शक्यता आहे. जर तुम्ही लाडक्या बहिणीचे हप्ते घेत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. अत्यंत मोठा लाभ होणार आहे तर लाडक्या बहिणींनो, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ हा नक्की शेवट बघा. कालच मुख्यमंत्री म्हणजेच देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार व एकनाथ शिंदे या तिघांमध्ये एक बैठक झाली होती. या बैठकीमध्ये पिवळे व रेशन कार्ड धारकांना लाभ देण्याचे घोषित केले आहे. त्यामुळे यांच्यामध्ये पात्रता अशी ठेवली आहे की तुम्ही आतापर्यंत लाडक्या बहिणीचा एकही हप्ता घेतला नसेल तर व घेतला असेल तर हा लक्ष ठेवा, तुम्ही आतापर्यंत लाडक्या बहिणीचा एकतरी हप्ता घेतला पाहिजे, कारण तुम्ही लाडक्या बहिणीचा हप्ता घेत असाल तरच या योजनेचा लाभ मिळणार आहे. या योजनेसाठी तुम्ही पात्र आहे हे तुम्ही लक्षात ठेवा. जर तुम्हाला 10,000 मिळवायचे असेल तर हा व्हिडिओ लक्ष देऊन बघा. महिलांसाठी अत्यंत नवीन योजना सरकारच्या मार्फत आलेल्या आहे. मग बघा, या योजनेच्या माध्यमातून आता तुम्हाला 10,000 कसे मिळवायचे. जर तुम्ही लाडकी बहीण योजनेचा हप्ता घेत असाल तर तुम्हाला आता हे पैसे मिळणार आहेत. लक्षपूर्वक बघा, याचा अर्ज कुठे करायचा आहे, कागदपत्रे कोणकोणती लागणार आहेत तुम्हाला सांगते. त्याचसोबतच तुम्हाला नवीन योजनेच्या माध्यमातून 10,000 रुपये देखील मिळणार आहे. तसेच अजून एका योजनेतून तुम्हाला 5,000 रुपये मिळणार आहे. या नवीन आपल्या आल्या आहेत योजनेची तुम्हाला काहीच कल्पना नसल्यामुळे तुम्हाला हा लाभ घेण्याची काहीच माहिती मिळणार नाही. तुम्हाला फक्त लाडक्या बहिणीचे पैसे येतात फक्त एवढेच माहीत होते, परंतु नवीन आलेल्या योजनेच्या विषयी तुम्हाला माहिती नसल्यामुळे, या योजनेविषयी काहीच माहिती नसल्यामुळे तुम्हाला आलेल्या 2 नवीन योजना तुम्हाला सांगते. एका योजनेच्या तुम्हाला 10,000 व दुसऱ्या योजनेतून 5,000 रुपये मिळणार आहे. असे टोटल तुम्हाला 10-15,000 रुपये मिळणार आहे. तर मित्रांनो, जर तुम्ही लाडक्या बहिणीसाठी पात्र आहात तर तुम्ही या योजनेसाठी पण पात्र आहात हे लक्षात ठेवा. तर बघा कसे पैसे मिळवायचे. तर आता सर्वात महत्त्वाचे त्यातील पात्रता म्हणजे तुम्ही लाडकी बहीण योजनेसाठी पात्र असायला पाहिजे. तसेच तुमचे उत्पन्न जे काही आहे ते उत्पन्न वर्षाच्या 2.5 लाख रुपयापेक्षा कमी असायला पाहिजे. तसेच लाडक्या बहिणींनो, यामध्ये तुमच्या घरामध्ये लक्षात ठेवा, चारचाकी गाडी नसायला पाहिजे. तुमच्या घरामध्ये सरकार नोकरदार नसायला पाहिजे. जर तुमच्या घरामध्ये कोणी सरकारी पेन्शन घेत असेल तर ते घेत नसावे. जवळपास या योजनेचा ज्या कोणी पात्रता आहे तर त्या लाडक्या बहिणीसाठी पात्रता आहे तेच या योजनेसाठी पात्र असणार आहे. आता लक्षात ठेवा, महत्त्वाच्या योजना आहेत त्या कोणकोणत्या असणार आहे ते बघा. ज्याच्यामार्फत तुम्हाला 5,000 अधिक व 10,000 नंतर असे टोटल 15,000 रुपये मिळणार आहेत. याचे अर्जसुद्धा सुटले आहे. त्यासाठी तुम्हाला अर्ज भरून द्यायचा आहे. तुम्हाला लगेच 10,000 अधिक 5,000 रुपये अशी टोटल 15,000 रुपये मिळणार आहेत. लाडक्या बहिणींनो, माहीत नसेल म्हणून लगेचच तुम्हाला याचा लाभ घेता आला नसेल. मी तुम्हाला आता लगेच नवीन योजनेचा अर्ज कसा करायचा, कुठे भरायचा हो लाभ तुम्हाला बँकेत येण्यापूर्वीच डिटेलमध्ये सांगते. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. लाडक्या बहिणींनो, महत्त्वाचे जी कागदपत्रे लागणार आहे ती कागदपत्रेची नावे तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्हाला येत्या 10 दिवसात अर्ज करायचा आहे, लवकरात लवकर भरून द्यायचा आहे. त्यासाठी महत्त्वाची 7 कागदपत्रे नसतील तर तुम्हाला अर्ज करता येणार नाही. त्यामुळे कोणती कागदपत्रे आता तुम्हाला लागणार आहे आणि कोणत्या त्या नवीन योजना आल्या आहेत, त्या अगोदर या योजनेचा लाभ कसा मिळायचा आहे ते सांगणार आहे. प्रत्येक रेशन धारकाला म्हणजेच पिवळे व केशरी रेशन कार्ड धारकाला टोटल 15,000 रुपये मिळणार आहे. तसेच रोख रक्कम डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर DBT या पद्धतीने बँक खात्यात जमा होणार आहे. रक्कम दर महिन्याला थेट खात्यात जमा होणार आहे. यामध्ये या योजनेचा लाभ महिला कुटुंब प्रमुखांना विशेष प्राधान्य म्हणजे या योजनेतील आर्थिक लाभ रेशन कार्डावरील महिलांना कुटुंब प्रमुखाच्या आधार लिंक असलेल्या बँक खात्यात जमा होणार आहे. या योजनेचे फायदे कोण कोणाला होणार आहे तर शेतकऱ्याच्या आर्थिक अडचणीवर मात करण्यासाठी महत्त्वाची मदत होणार आहे. दर महिन्याच्या नियमित लाभामुळे घरगुती खर्चासाठी उपयोगात येणार आहे. तर अन्नधान्याऐवजी रोख रक्कम मिळाल्यामुळे स्वातंत्र्याने खरेदीची सुविधा आहे. तर महत्त्वाची तारीख ही नवीन अर्ज दर महिन्याला स्वीकारले जातात. सुधारित यादी नियमितपणे तयार केली जाते. यासाठी सूचना आहे, योजनेचा लाभ घेण्यासाठी लवकरात लवकर अर्ज करा. अर्ज करताना कागदपत्राचे पूर्ण ठेवणे आवश्यक आहे. राज्यातील 3 कोटी 10 लाख एवढ्या रेशन कार्ड धारकांसाठी ही योजना आणली आहे. याच्या मार्फतून आता 10,000 या योजनेतून तसेच दुसऱ्या योजनेतून 5,000 असे टोटल 15,000 रुपये मिळणार आहेत. सर्वात महत्त्वाचे म्हणजे लाडक्या बहिणीचा तुम्ही जर हप्ता घेत असाल तरच तुम्हाला हा हप्ता दिला जाणार आहे. या योजनेच्या माध्यमातून 15,000 रुपये दिले जाणार आहेत. तुम्हाला जर हा लाभ पाहिजे असेल तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तुम्हाला अर्ज कोणते लागणार आहे व कागदपत्रे कोणते आहे तर ते बघा. राज्यातील पिवळे व रेशन कार्ड असणाऱ्या महिलांसाठी सरकारने या 2 योजना सुरू केल्या आहेत. आता या योजनेसाठी लाभ घेण्यासाठी कोणकोणती कागदपत्रे लागणार आहेत, सरकारने कोणकोणत्या अटी ठेवल्या आहेत, त्याला अर्ज कुठे भरून द्यायचा आहे बघा.
योजना फक्त पिवळे व केशरी रेशन कार्ड धारकांसाठीच आहे. बघा, त्या महिलांना अर्ज करता येणार नाही. स्वातंत्र्यानंतर महिलांना सामाजिक क्षेत्रात संविधानिक आर्थिकेत सुधारणा करण्यासाठी केंद्रावरील राज्य सरकार अनेक योजना सुरू करतात. या योजनेच्या माध्यमातून सरकार त्याच्या आर्थिकेत सुधारणा करण्यासाठी राज्य सरकारने ही वेगवेगळे प्रयत्न करत आहे. असत सुभद्रा योजना असे या योजनेचे नाव आहे. बघा, तुम्हाला या योजनेच्या माध्यमातून 10,000 व 5,000 असे टोटल 15,000 रुपये मिळणार आहे. या योजनेच्या माध्यमातून तुम्हाला 10,000 कसे मिळवायचे आहे ते बघा. सुभद्रा योजना ही पंतप्रधान मंत्री योजनी याची सुरुवात केली आहे. या योजनेच्या माध्यमातून महिलांना 15,000 मिळणार आहे. वर्षाला ही योजनेतून तुम्हाला 15,000 असे मिळणार आहे. याचा अर्ज कसे भरायचे आहे हे सांगते, फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. वर्षाला 2 हप्त्याच्या माध्यमातून महिलांना 10,000 रुपयाची रक्कम दिली जाणार आहे. प्रत्येक हप्त्याच्या माध्यमातून वर्षातून दोनदा हे हप्ते मिळणार आहे. एक 6 महिन्यातून एकदा व दुसरी योजना दुसऱ्या 6 महिन्यात असा पहिला हप्ता म्हणजे 10,000 मिळणार आहे. ही तुमचं वय 21 वर्षापुढील लागणार आहे तरच तुम्हाला हा लाभ मिळणार आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी महिलेचं नाव राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियम म्हणजेच तुमच्याकडे पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड असायला हवे असे स्पष्टपणे सरकारचं म्हणणं आहे. ज्या महिला आर्थिकदृष्ट्या कमकुवत आहे अशाच महिलांना लाभ घेता येणार आहे. ज्या महिलांचा आर्थिकदृष्ट्या मजबूत आहे अशा महिलांना लाभ मिळणार नाही. ज्या महिलांना सरकारी नोकरी आहे त्या महिलांना व ज्या महिला कर भरतात अशा महिलांना या योजनेचा लाभ घेता येणार नाही. तुमच्याकडे कागदपत्रे कोणती लागणार आहे ते बघा. यासाठी तुमचे आधार कार्ड eKYC केलं असलं पाहिजे, बँक अकाउंट डिटेल्स, उत्पन्नाचा दाखला, फोटो, eKYC केलेले पॅन कार्ड व eKYC केलेले रेशन कार्ड तुमच्याकडे असले पाहिजे. या योजनेअंतर्गत महिलांना वर्षातून 2 योजना वर्षातून प्रत्येक 5-5 हजार रुपये 6 महिन्यातून एकदा मिळणार आहेत. असे टोटल 10,000 मिळणार आहे. 2025 ते 2028 या कालावधीत राबवणार आहे. या योजनेतून महिलांना 5 वर्षात एकूण 50,000 रुपये मिळणार आहेत. या योजनेतून महिलांना डेबिट कार्ड दिले पाहिजेत. सर्वात महत्त्वाचं, तुमच्याकडे बँक आधार कार्डाशी लिंक असलं पाहिजे. तुम्हाला तुमच्या बँकेत डेबिट करणार आहेत कारण तुम्हाला तुमच्या बँकेत पैसे जमा होणार आहे. या योजनेसाठी तुम्हाला अर्ज कसा करायचा आहे बघा. या या योजनेसाठी तुम्हाला अर्ज कसा करायचा आहे? योजनेसाठी पात्र असणाऱ्या महिलांना anganwadi, post office, block office, e सेवा केंद्र या ठिकाणी करायचं आहे. सेवा केंद्रातून सुद्धा तुम्ही अर्ज घेऊ शकता. नंतर तुम्ही अर्जासोबत सांगितलेले कागदपत्रे जोडून फॉर्म सबमिट करू शकता. त्यानंतर तुम्हाला हा लाभ मिळू शकतो. जी दुसरी योजना आहे म्हणजे 5000 कसे मिळणार आहे हे तुम्हाला सांगणार आहे. जर तुमच्या घरामध्ये जे कोणी गर्भवती महिला असेल तरच त्यांच्यासाठी आहे. पंतप्रधान मंत्री मातृत्व योजना या योजनेतून महिलांच्या खात्यात 5000 रुपये याचा अर्ज कुठे करायचा आहे बघा. कागदपत्रे कोणती लागणार आहे ते बघा. राज्य सरकारने महिलांच्या सर्वांगीण वतीने विविध योजना राबवल्या जातात. पंतप्रधान मंत्री मातृत्व योजना त्यापैकी जी ही एक योजना आहे की केंद्र सरकारच्या मार्फत सुरू झाली आहे. यातून तुम्हाला कोणती कागदपत्रे लागणार आहे ते बघा. आता तुम्हाला या योजनेतून तुम्हाला लाभ पाहिजे असेल तर संबंधित महिलेचे वय 19 वर्षापेक्षा वर असले पाहिजे. या योजनेचा लाभ घेण्यावेळी ती महिला गर्भवती असली पाहिजे तरच या योजनेचा लाभ घेता येणार आहे. ज्या महिला सरकारी नोकरी करतात याचा लाभ मिळत नाही. तसेच ज्या महिलांना इतर योजनेचा लाभ घेतात त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. यासाठी कागदपत्रे बघा. आधार कार्ड, बाळाच्या जन्माचा दाखला, रेशन कार्ड, उत्पन्नाचा दाखला, रहिवासी दाखला, जात प्रमाणपत्र, पॅन कार्ड, गर्भवती महिलाचे पासबुक आणि पासपोर्ट साईजचे फोटो ही कागदपत्रे तुम्हाला द्यायचे आहे. पंतप्रधान मंत्री मातृत्व अधिकृत या वेबसाईटवर तुम्हाला अर्ज भरायचा आहे. अर्ज भरल्यानंतर तुम्हाला 8 दिवसामध्ये पैसे जमा होतील. तर लाडकी महिलांनो, तुम्हाला असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून.